कारण का एवढ्या रोजच्या 20 रुपयाच्या पावत्या नेतात, पण इथं लेडीज बाथरूम नाही.
आम्ही कोणाला बोलायचं सांगा?
बाथरूम नाही.
पण काँग्रेसवाले करतील असं वाटतं ह्या वेळेला.
कचऱ्याचा प्रश्न व्हायला पाहिजे आणि पाणी प्रश्न.
झालं लेडीजचं करतो करतो म्हणतात, कोण करत नाही. लक्षात घ्या कचऱ्याची.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या अनुषंगाने आज आपण आलो होतो प्रभाग क्रमांक 11 मध्ये. इथल्या लोकांच्या जे काही समस्या आहेत, इथल्या लोकांचे जे काही प्रश्न आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत एक दादा आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की या मार्केटमध्ये कोणकोणत्या समस्या आहेत आणि कोणकोणते प्रश्न त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आता काय सांगाल?
महत्वाचं म्हणलं तर शिंगोशी मार्केटमध्ये जेंट्स हे आहे जे लघवीला जाता येते, पण लेडीजला इथं नाही आहे. बरेच वर्ष झालं लेडीजचं करतो करतो म्हणतात, कोण करत नाही. लक्षात घ्या कचऱ्याची म्हणजे कसं आहे, कचरा आता सगळा बाहेर आहे, हा कचरा वेळेवर उचलायला पाहिजे, परत ते टॉयलेटची सोय करायला पाहिजे लेडीजची, हे महत्वाचं आहे. बाकीचं काय नाही आहे. हे सगळ्यांनी कसं आहे, किती वेळा जर सांगितलं तर आज करतो, उद्या करतो, परवा करतो, हे काय होत नाही. आता निवडणूक आले, बघ्या झालं तर झालं त्यातनं.
पण तुमच्या मनात कोणता उमेदवार आहे जो हे सगळे कामं करू शकेल असं वाटतंय? कोणता पक्ष कामं करू शकेल?
तसं काय सांगू शकत नाही, सगळी एकाच माळाची मणी असतात. पहिली गोष्ट कसं असतंय, कोणी निवडून येऊन देईल, हा बघा, कोणी जर निवडून आलं तर त्यांनी कामं फक्त करून देते, हे महत्वाचं आहे.
बरोबर.
असं आहे.
म्हणजे गट तट की विकास काम आहे?
विकास कामाच.
विकास काम आहे.
होय.
म्हणजे यावेळी कोल्हापूरकर विकास कामांना प्राधान्य देतील.
होय, विकास कामालाच.
म्हणजे गट तट या गोष्टीमध्ये न फसता विकास कामांकडे कोल्हापूर लक्ष देईल.
100%.
तुमचं मत सुद्धा विकास
कसं आहे माहितीये काय, जिकडे तिकडे आता सगळीकडे बघा, गटरी नाला असून द्या किंवा काही एक सगळीकडे कचराच कचरा आहे कोल्हापूरमध्ये. आणि कोल्हापूर नंबर टॉपचा विषय आहे. कुठल्याही भागात गेला तर कोल्हापूरचं नाव जगात एक नंबर कोल्हापूर म्हणतात. आणि कोल्हापूर जर कचऱ्यामध्ये किंवा ह्याच्यामध्ये असेल तर काय उपयोग नाही ना.
बरोबर.
असं आहे.
धन्यवाद दादा.
प्रश्न भेटतोय तो.
मिळतोय.
मिटतोय.
धन्यवाद काका. आपल्यासोबत तिथे काही मावशी आहेत ज्या इथं दररोज फुलं विकायला येतात आणि त्यांच्याकडून जाणून घेऊयात की ह्यांचे काय प्रश्न आहेत, त्यांच्या काय समस्या आहेत. मावशी, काय सांगाल, इथे कोणकोणत्या समस्या आहेत आणि कोणकोणते प्रॉब्लेम तुम्हाला दिसतात?
बाकी काय नाही, फक्त लेडीज बाथरूमची प्रॉब्लेम आहे. कारण का एवढ्या रोजच्या 20 रुपयाच्या पावत्या नेतात, पण इथं लेडीज बाथरूम नाहीये.
किती वर्ष झालं तुम्ही इथे फुलं विकताय?
मी 2-3 वर्ष झाले.
पण इथे लेडीज टॉयलेट नाही.
नाहीये. फक्त जेंट्स आहे.
मग कुठे जावं लागते लेडीजला?
इथेच कुठे असं आडोशाला बसून
उघड्यावरती.
उघड्यावर, उघड्यावर.
मग तुम्ही इथं कधी हे तक्रार केली नाही?
नाही.
काय कोण आलेलेच नाही विचारायला, तक्रार काय करणार? 10 लोटाची एक पावती, बसाची एक पावती फाडायची. 20 वर्ष झाली आमची केस पांढरी झाली तरी पण आमची काही सोय झालेली नाही.
रोजची 20 रुपयाची नेतात. म्हणजे ती नगरपालिकेचीच असते.
काय सोय झालेली नाही. सोय काय नाही आणि आमच्या पावत्या घेत्यात, कचरा निघत नाही आणि बसायला महिलांनी कुठं तरी आडोशाला जायला लागतं. या काय करणार? आमच्या पत्र कोणी ना, आम्ही कोणाला बोलायचं सांगा?
जेंट्सला बाथरूम आहे, लेडीजला बाथरूम नाहीये.
कोणाला बोलायचं असं व्हायला?
म्हणजे फक्त पावत्या फाडायला येतात पण
पावत्या पाडा येते ती.
पण आमची सोय काय महिलांची काही नाही ना, यासाठीच बोलायचं आहे.
म्हणजे येणाऱ्या नगरसेवकाकडून तुम्हाला ही अपेक्षा की इथे सगळ्या सोयी व्हाव्यात.
हो, सोयी व्हाव्या आम्हाला.
एवढं मोठं मार्केट आहे, रोजचे इथे महिला असतात म्हटल्यावर त्यांनी तेवढी तरी सोय करायला हवी.
सोय केली पाहिजे.
बरोबर.
नाही तर फक्त मतासाठीच पुढं मत द्या मत द्या करतात आणि नंतर ना काय विचारत पण नाही.
हा, विचारत नाही.
ह्यावेळी
कचरा नाही निघून दे, पण 10ची पावती पाडली पाहिजे आमच्या शेतकऱ्यांनी.
हा
ह्यांच्यात ते तिथं पात्र तक्रार गेली पाहिजे बघा.
बरोबर.
हा, 10 10 आणि इथनं दुसऱ्या मंडळात गेले की तिथं आणि एक पावती पाडायची, पण महिलाच नाही ही जी सोय नाही, मशरूमाची सोय नाही.
वॉशरूमची सोय नाही.
आमच्या अडाणीमुळे आम्ही काय कुठं बोलू शकत नाही. कुठं बोलणार सांगा? महिलांनी बोलायला कुठं चान्सच नाही. शेतकरी महिला कुठं जाणार बोलायला?
बरोबर
तुम्हीच आमच्याकडनं पैसे नेताय, तुमचीच आमची सोय करत नाही सर, तुम्हाला काय बोलायला पाहिजे तरुण पिढीला? हे आमचं म्हणणं आहे, दुसरं काय नाही.
बरोबर बरोबर.
आमची सोय करा.
हा
आमच्याकडनं काय तुम्हाला अपेक्षा मागा, आम्ही हो तर पैसे काढून देतो तुम्हाला, तुमच्यावर पैसे खिशात नसलं तर आम्ही देतो, असं काय तर सांगा सरकारला.
हा
हा, आम्ही दिवसभर उन्हात तळतळ करतोया आणि ही आमची सोय.
बरोबर
पावत्या फाडायला उजडा येते आणि कचरा कोण उचलणार सांगा?
बरोबर.
हा, हे आम्हाला म्हणायचं.
धन्यवाद मावशी.
काम
मामा, तुमचं मतदान कुठल्या वॉर्डात आहे?
शिवाजी पार्क.
शिवाजी पार्क.
हा,
मग तिथं कोणकोणत्या समस्या आहेत आणि कोणकोणते विकास कामं व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
पहिला प्रश्न कचऱ्याचा प्रश्न व्हायला पाहिजे आणि पाणी प्रश्न वेळेवर सोडलं पाहिजे आणि वेळेवर सोडत नाहीत ती आपली नगरपालिकेची लोक. आमच्या नगरसेवकांना, आपल्या नगरसेवक ढवळे वहिनी होत्या, त्यांना फोन लावला की वेळेवर प्रश्न मिटायचा. आता भागात या आहेत, विकास चालूच आहे, वेळेवर त्या वेळेवर पाणी सोडत नाही. मी फोन लावला की वेळेवर पाणी सोडाय. शिवसेना भाजप युतीची, महायुतीची चांगले प्रश्न आहेत, कार्य चांगले कार्य आहे म्हणजे.
महायुतीचे का बरं? बरोबर.
होय.
म्हणजे केंद्रात राज्यात त्यांची सत्ता आहे म्हणून कोल्हापुरात पण त्यांची सत्ता हवी.
कोल्हापुरात बी त्यांची सत्ता हवी, त्यांची कामं चांगली आहेत, कामं चांगली.
कामं चांगली आहेत. बरोबर. मग कोणकोणती कामं त्यांच्या मार्फत होऊ शकतात येणाऱ्या काळात?
आपल्या सगळ्या पहिला प्रश्न कचऱ्याचा आणि पाण्याचा प्रश्न.
रस्त्याची कामं करतील का महायुतीवाले?
रस्त्याचे काम करणार की आम्ही माहितीच आहे ना, शिवसेना भाजप त्यांची कामं चांगली असतात म्हणून पहिल्यापासून आम्ही पहिला आवडतात म्हणून आम्ही त्यांच्याकडे.
बरं का सर, पहिल्यापासून त्यांची कामं तुम्हाला आवडतात?
शिवसेना आपल्या BJP कमळ कमळ हा विश्वजित मोहितेंना आम्ही प्रचार करतो.
बीजेपी महायुती कमळ.
वंदना मोहिते माहिती होय, माहिती विकास काम त्यांच्याकडनं प्रश्न मिटणार ते.
हा बरोबर. भेटणार, बाकी कोण भेटू शकत नाही.
होय, मिटू शकत नाही, येत नाहीत कधी.
बरोबर.
त्यांना प्रश्न केला की मिटला लगेच वेळेच्या वर प्रश्न मिटणार, त्यामुळे होऊ शकत मिटत नाही.
हा, बाकीच्यांकडून भेटत नाही.
ते येऊन जातात, त्यांना फोन केला की आपल्या नगरसेवकांना फोन केला लगेच वेळेवर प्रश्न माझा.
बरोबर. आपल्यासोबत काही ते ज्येष्ठ नागरिक आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊयात की इथल्या काही समस्या आहेत आणि इथे काय काय प्रॉब्लेम आहेत. तुमच्या प्रभागामध्ये, तुमच्या इथं या भागामध्ये कोणकोणत्या समस्या आहेत?
काय समस्या सांगू?
इथे कोणकोणत्या समस्या आहेत आणि कोणकोणत्या समस्या तुम्हाला जाणवतात डेली?
रोड वगैरे वेळेवर पाणी वगैरे नसतो, कचरा वगैरे व्यवस्थित उठाव होत नाही, परत रोड वगैरे हे काय व्यवस्थित होत नाही. रोड जसा आहे ना, माणसं उठल्यानंतर अंघोळ वगैरे करून आणि पावडर लावतो तसा प्रकारे रोडचं पावडर काम चालू आहे. आज केला की परत 4 दिवसांना करतो, हे यांचं काम आहे. एकंदरीत म्हणलं तर पैसे खायचं काम हे चालू आहे.
ज्या पद्धतीनं आपण आहे ना <clears throat> सकाळी अंघोळ वगैरे करून पावडर लावतो, त्या पद्धतीनं आहे ना रोजचं पावडर लागवायचं काम चालू आहे. तो 4 दिवसांना परत आहे ना कामाला येतो आणि परत 4 दिवसांना गाडी भेटतो.
तर येणाऱ्या काळामध्ये कोणत्या पक्षाची सत्ता यावी अशी तुम्हाला वाटते, जेणेकरून हा सगळे विकास होतील?
येणाऱ्या काळात आहे ना जरी कोणी आले तर त्याने काम करावा. पक्षाने असा काही उपयोग नाही, जो कोण आले त्याने काम करावा.
तुमच्या मनात कोणता नगरसेवक आहे
आमच्या मनात आता काय काम करणारे तो तोच, बाकी काय नाही.
काम करणारा?
कोणी जरी आलं तर.
आपल्यासोबत इथे एक दादा आहेत, जे फुलवाले दादा आहेत, त्यांना विचारूयात की त्यांचे मनातील काय जे प्रश्न आहेत, त्यांच्या काय समस्या आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय सांगाल?
समस्या म्हणजे आता हे जे मार्केट आहे हे आपलं कोल्हापूर जिल्ह्यातलं मेन मार्केट आहे शिंगोशी मार्केट. इथं कायम गर्दी असते, ह्या रोडला म्हणा कायम गर्दी असते आपल्या इथे. आणि कचऱ्याचा एक हे होतो इथं कायम प्रश्न पडतोय आपल्याला. बाकी मग काय मार्केट आपलं चांगलं चालू आहे.
मग येणाऱ्या काळात तुमच्या प्रभागातील नगरसेवकांकडून तुमच्या काय अपेक्षा असतील?
अपेक्षा काय आपल्या ह्याच की समस्या, रोड म्हणा, बाकीचं कचरा उठाव म्हणा, बाकी आपलं काही किरकोळ कामं असतात लोकांची, ते पूर्ण करावे बस, एवढं, बाकी काही विषय नाही.
या प्रभाग क्रमांक 11 मध्ये कोणाचा वार आहे आणि कोण नगरसेवक निवडून येईल असं तुम्हाला वाटतंय?
नगरसेवक आता सगळीच चुरशीचे आहेत, नवीन चेहरे पण आहेत भरपूर. बघू, तसं काय सांगता येत नाही कोण.
तुमच्या मनातला नगरसेवक कोण?
आमच्या गल्लीतलेच आपले देवणे साहेब आहेत, ते आपले जनस्वराज्यमधून आता त्यांना.
जनस्वराज्यमधून. मग काय जनस्वराज्यमधून पहिल्यांदाच जनस्वराज्य इथं लढवते, तर त्यांच्याकडून विकास कामे होतील काय?
होणार होणार असं वाटतं, करतील ते.
होणार.
माजी उपमहापौर महापौर पण होते ते, त्यामुळे काय करतील.
बरोबर. आणि काय सांगाल, इथे फुले वगैरे कचरा वगैरे पडलेला आहे, कचरा वगैरे डेली साफ होतोय का?
डेली आता ते कसं आहे माहिती आहे, आहेत आपले ते ह्याच्यावर चालू आहे, ते संस्थेला कोणत्या तर दिले त्यांनी, ते उठाव करतात वेळच्या वेळी.
आणि काय सांगाल, इथे काय म्हणजे कोणकोणत्या समस्या तुम्हाला अजून इथे जाणवतात?
समस्या तर काय आता काय हाय चांगलंच आहे म्हणायचं, काही विषय नाही.
फुलं वगैरे कचरा उठवला पाहिजे.
कॉलेज आहे आहे, हो हो, तेवढाच पर्सनल, बाकी काही विषय नाही.
चालेल, धन्यवाद दादा. फुलं विकताय?
फुलं विकतोय आम्ही.
काय तुमचं मतदान कुठल्या प्रभागात आहे?
आमचं मतदान मिरज पदार्थ आहे.
कुठे?
मिरजल आहे आमचं.
मिरजल आहे.
मिरजल आहे आमचं.
बरं, मिरजमध्ये कोणाचं हवं आहे?
हा, भाजप शिवसेना.
भाजप शिवसेना.
सगळी मत आपल्याला आली तर चालते, एक नंबर आहे आपल्याला.
हा.
आपल्या भाजपच का, सगळे आपल्याला समाज सगळीच एकच आहे ना, त्यामुळे कुठलं पण आलं तर आपलं एकच आहे ना कोल्हापुरामध्ये.
बस. हा. हा.
कारण आपण म्हणत नाही हेच यावं आणि तेच यावं, विनंती हेच करतोय आपण. आणि आपल्यासाठी इथं शिंगोशी मार्केटमध्ये आम्ही फुलं विकायला बसतोय, गटरीत शेजारी बसतोय आम्ही. इथं घाण वगैरे झालेलं असते, उकंड आहे, कचरा वगैरे कोण काढत नाहीत, काय नाही. इथं घाणीमध्ये कसं बघा, बायकांना लेडीजांची सोय नाही, कशाची सोय नाही आहे काय. यांनी मतदान घेऊन जातात त्यांनी आणि सोय काय करत नाही त्यांनी.
आमची एवढीच विनंती आहे, दुसरं काही नाही.
तुमच्या ह्या अपेक्षा भाजपा पूर्ण करेल असं तुम्हाला वाटतंय?
नाही नाही, सगळीजण अपेक्षा करणार, आपले जे निवडून येणार ते करणार, आपल्याला करणार करणार, असं काही नाही असं.
करणार. म्हणजे तुम्ही लाडक्या बहिणीसाठी हे बोलताय की तुम्हाला विकास कामं व्हायला पाहिजे असं वाटतंय?
नाही नाही नाही, लाडक्या बहिणीचं काय तसं काही नाही आहे आमचं, कुणी पण निवडून येऊ देईल, आपली हीच इच्छा आहे.
लाडक्या बहिणीचे पैसे येतात काय?
नाही, मी नाही काढायला या लाडक्या बहिणीचा, नाही नाही, अजून पत्र नाही काढायला मी.
काढलेलं नाही. धन्यवाद. अजून काय काय तुम्हाला वाटते बाबा विकास कामं व्हायला पाहिजे तिथं करेल तो निवडून येणार.
ते जे करेल ते निवडणार, ज्याच्या नशिबात आहे तेच निवडून येणार ते.
धन्यवाद मावशी. आपल्यासोबत काही ज्येष्ठ नागरिक आहेत, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की प्रभाग क्रमांक 11 मध्ये जे काही समस्या आहेत, जे काही प्रॉब्लेम आहेत आणि त्यांच्या मनातील नगरसेवक कोण आणि इथे काय काय समस्या आहेत मामा?
तर रस्त्याच्या समस्या जास्त आहेत, घाणीचं साम्राज्य आहे, परत गटारे स्वच्छ करायला कोण येत नाही. नगरसेवक असा पाहिजे त्यानं जेणेकरून भागाचं काम केलं पाहिजे, असा आम्हाला नगरसेवक पाहिजे आहे.
तुमच्या मनातला नगरसेवक कोण?
आता तर अजून तरी काय तसं सांगता येणार नाही. सगळी इच्छुक आहेत, सगळे तगडे उमेदवार आहेत, त्याच्यामुळे जो तगडा उमेदवार आहे आणि जो काम करणारा उमेदवार आहे त्याच्या पाठीशी आम्ही राहणार.
येणाऱ्या काळात कोणकोणते विकास कामं व्हायला पाहिजेत?
रंकाळा सर्व व्हायला पाहिजे, रंकाळ्याची कामं व्हायला पाहिजे, गटारीची कामं, रस्त्याची कामं, भरपूर काम आहेत कोल्हापुरात. कोल्हापुरात काम हे कमी नाही, खरं काम करणारा नगरसेवक पाहिजे, चांगला नगरसेवक पाहिजे.
काय वाटतंय कोण काम करू
आता काय कोण काय करेल असं काय वाटू शकत नाही, पण काँग्रेसवाले करतील असं वाटतंय ह्या वेळेला जरा वाटते वाटते.
वाटतंय?
कारण का भाजपवाल्यांनी काय सगळा सुतळा करून ठेवलाय, जे येतोय त्याला येतोय ते त्याला घेतोय. काय म्हणजे कामाचा माणूस कोण आहे, बिनकामाचा माणूस कोण आहे हे काय बघत नाहीत. आपली घेतात आपलं आणि उभा करतात पैसे देऊन आणि करतात आपले काम. बरोबर आहे की 2015 सत्ता काँग्रेसची होती, बरोबर आहे, त्यावेळेला कामं झाले नाहीत, झाले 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 भरपूर झालेत कामं.
झाल्यात.
आता 100 कोटीचं का रस्ता आणलं, 100 कोटी आणले, कुठे गेले 100 कोटी ते? अहो काम करून दाखवा, नुसतं 100 कोटी आणलं म्हणून दाखवलं. असा खमका नगरसेवक परत आमदार दाखवा, बाबा ह्या भागाचं मी 200 कोटीचं काम केलंय, असं काम करून दाखवा. काम करायला नाही, नुसतं पैसे आणले, ह्या करणार 10 कोटीचं काम 100 कोटी आणलं, कुठे गेलं 100 कोटी?
तुमचं मतदान कुठल्या प्रभागात आहे?
माझं प्रभाग 19 मध्ये आहे.
19 मध्ये तुमचा मनातला उमेदवार कोण?
रामाने साहेब आहेत, सतीश लोळगे आहेत, दुर्वास बापू आहेत, राहुल चिकोड आहेत.
यांच्या मार्फत विकास काम होत
होतील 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 त्यांच्याकडून होतील असं म्हणजे त्यांच्याकडे अपेक्षा आहे. पूर्वी रामाने साहेब पण नगरसेवक होऊन गेलेले आहेत, त्यांनी कामं भरपूर केले भागात, केलेले केले.
केले. धन्यवाद काका.
Thank you.
तर आपण जाणून घेतल्या इथल्या लोकांच्या जे काही प्रश्न आहेत, इथल्या लोकांच्या जे काही समस्या आहेत त्या जाणून घेतल्या. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला आत्ताच फॉलो करा.